पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी आणि तिच्या कुटुंबियांची नवी दिल्लीत भेट घेतली आहे. कोनेरू ही क्रीडा क्षेत्रातलं प्रेरणादायी व्यक्तिमत्व असून उदयोन्मुख खेळाडूंना प्रेरणा देत आली असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलंय. आप ही आपदा असल्याची कडवी टीका करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतील विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजवलंय. आम आदमी पक्ष आणि अरविंद केजरीवाल म्हणजे भ्रष्टाचार आणि घोटाळ्यांची शृंखला असल्याचा आरोप मोदींनी केलाय. भारताच्या दौऱ्यावर आलेले मालदीवचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर अब्दुल खलील आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या काल नवी दिल्लीत द्विपक्षीय चर्चा झाली. भारताच्या शेजारी प्रथम या धोरणानुसार आणि क्षेत्रातल्या सर्वांसाठी सुरक्षा आणि वृद्धी अर्थात सागर या तत्वानुसार भारताचे मालदीव सोबतचे संबंध अतिशय महत्त्वाचं असल्याचं जयशंकर यांनी म्हटलंय. भारत आणि इराण दरम्यान काल नवी दिल्लीत झालेल्या एकोणीसाव्या परराष्ट्र व्यवहार विषयक सल्लागार बैठकीत दोन्ही देशांमधल्या द्विपक्षीय संबंधांना उजाळा देण्यात आला. यावेळी चाबहार बंदर, कृषी सहकार्य, व्यापार आणि आर्थिक क्षेत्रासह इतर अनेक मुद्द्यांवर व्यापक चर्चा झाली आहे. अमेरिकेचे आउटगोईंग राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिव्हन हे दोन नैसर्गिक सहयोगी देशांमधील धोरणात्मक अभिसरण राखण्यासाठी आणि उच्च तंत्रज्ञान हस्तांतरणासाठी प्रयत्न करण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासोबत क्रिटिकल अँड इमर्जिंग टेक्नॉलॉजीज संवादाची तिसरी फेरी आयोजित करणार आहेत. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांचा पाठिंबा असलेले माईक जॉन्सन यांची संसदेत सभापती म्हणून फेरनिवड झाली आहे. तीन रिपब्लिकन सदस्यांनी त्यांच्या विरुद्ध मतदान केलं होतं, मात्र ऐनवेळी त्यांनी मत बदलल्यामुळे जॉन्सन यांची निवड होऊ शकली आहे. गाझापट्टीत संपूर्ण संघर्ष विराम व्हावा यासाठी कतारच्या दोहामध्ये इस्रायल बरोबर अप्रत्यक्ष चर्चा सुरू झाली आहे. हमासनं या वृत्ताला दुजोरा दिलाय. व्यापक आणि अस्थायी संघर्ष विराम तसंच गाझामधून इस्रायली सैनिकांची माघार हे मुद्दे या चर्चेच्या केंद्रस्थानी होते. मालदीवमधलं मोहम्मद मुइज्जू यांचं सरकार उलथवण्यासाठी तिथल्या विरोधी पक्षाने भारताकडे साठ लाख अमेरिकन डॉलर्सची मागणी केली होती. हा अमेरिकन वर्तमानपत्राचा आरोप भारताने फेटाळून लावलाय. चीनने हॉटन प्रांतात दोन नवीन काउंटी स्थापन केलेत. याचा काही भाग भारताच्या लडाख केंद्रशासित प्रदेशात येतो. त्यामुळे चीनच्या या कृत्याचा भारताने तीव्र शब्दात निषेध नोंदवलाय. इस्रायल आणि सिरिया यांच्यात तणाव पुन्हा निर्माण झालाय. जेरुसलेम पोस्टने अहवाल दिलाय की सिरियाचे नवीन नेते अबू मोहम्मद अल जुलानी यांनी अमेरिकेला सिरियाच्या बफर झोनला जोडण्यासाठी दबाव आणण्याची विनंती केली आहे. तमिळनाडूमधील फटाके बनवणाऱ्या कारखान्यांमध्ये स्फोट झाला. या स्फोटामध्ये सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. कारखान्यांमध्ये फटाके बनवण्याचं काम सुरू असताना हा स्फोट झाल्याचं प्राथमिक तपासात म्हटलं जात आहे.
चीनमध्ये आढळून आलेल्या एच एम पी व्ही अर्थात ह्युमन मेटान्यूमो व्हायरसमुळे चिंता करण्याची गरज नाही. श्वसनाच्या इतर आजारांना कारणीभूत असलेल्या विषाणूंसारखा हा विषाणू आहे, असं केंद्र सरकारच्या आरोग्य सेवा विभागाचे महासंचालक अतुल गोयल यांनी म्हटलंय. दिल्ली इथे हवेची गुणवत्ता निकृष्ट दर्जापर्यंत घसरली असून आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास सरासरी ए क्यू I अर्थात वायू गुणवत्ता निर्देशांक तीनशे पंच्याऐंशी इतका झालाय. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या पाहणीनुसार दिल्लीच्या काही भागात वातावरण अत्यंत खराब म्हणजे वायू गुणवत्ता निर्देशांक चारशे इतक्या निचांक पातळीपर्यंत घसरलाय. देशाच्या ग्रामीण भागातलं दारिद्र्याचं प्रमाण दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात जवळपास पाच टक्क्यांपर्यंत खाली आलंय. हे प्रमाण दोन हजार अकरा ते दोन हजार बारा या आर्थिक वर्षात जवळपास सत्तावीस टक्के इतकं होतं. भारतीय स्टेट बँकांच्या अहवालात ही आकडेवारी समोर आली आहे. विजय हजारे ट्रॉफीच्या एकाच सत्रात दोनदा चारशेहून अधिक धावा करणारा पंजाब पहिला संघ ठरलाय. पंजाबने नरेंद्र मोदी स्टेडियमवर हैदराबाद विरुद्ध चारशे सव्वीस अशी धावसंख्या करत चारशे धावांचा दुसऱ्यांदा टप्पा ओलांडलाय. याआधी स्पर्धेत त्यांनी सौराष्ट्र विरुद्ध पाच गडी गमावत चारशे चोवीस धावा केल्या आहेत.